हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे ताईंचा बड्डे. ताईंना मी रात्रीच बारा वाजता विश केलं आहे आणि आज छान सेलिब्रेशन पण करणार आहोत. तर आज मी आज बनवणार आहे ब्रेकफास्टसाठी इडली बनवणार आहे आणि नारळाची आपली चटणी, भाजीसाठी फरसबीची भाजी बनवणार आहे. भाजी काय बनवायची हा रोज एक नवीन प्रश्न असतो, सगळ्या गृहिणींना हा प्रश्न असतो, पण विचार करावा लागतो काय बनवायची आहे. तर आज फरसबीची भाजी आहे. मुलांना पण इडली सांबार खूप आवडतं. तुमच्या पण घरी काय काय ब्रेकफास्टमध्ये बनतं नक्की सांगा. चला मग भेटूया पुन्हा आपण, सगळ्यांशी भेट होऊया, थोडी थोडी सगळ्यांशी भेटूया. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. आज आहे एक स्पेशल दिवस आहे, आज ताईंचा वाढदिवस आहे. तर आपण ताईंना शुभेच्छा देऊया. तर ताई, वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Hello, thank you so much.
हा वाढदिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि मस्त असा जावो ही आमची अपेक्षा आहे, आशा आहे. तर वाढदिवसाच्या पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा. बार बार ये दिन आए, तुम जिओ हजारो साल.
So much. हो, thank you so much. वा, क्या बात है.
तर आज काय Planning आहे वाढदिवसाची तुमची?
Thank you. आज स्कूल आहे ॲज युजल.
हा, ओके.
आता मी स्कूलमध्ये जात आहे.
आणि आम्हाला पार्टी.
आफ्टर स्कूल, हां, आफ्टर स्कूल मी स्कूलमधून आल्यावर आपली मस्त पार्टी करूया, छान सेलिब्रेट करूया.
ओके.
माझा बर्थडे आहे.
हा, मग तुमचं वय काय झालं?
ते मी नाही सांगणार, ते सिक्रेट आहे, ते नाही सांगायचं.
म्हणजे तेवढे आम्हाला क्लॅप करायचे होते तुमच्यासाठी बड्डेच्या, तर तुमचं वय विचारणार होती. नाही,
No, that's a secret.
Okay. पण आज खूपच छान दिसत आहात तुम्ही, मस्त दिसताय, खूप छान दिसताय.
हो, thank you.
बघा ताईंचा लुक बघा मस्त.
My new dress. Thank you.
हा ताईंचा बड्डे लुक आहे मस्त. तो पुन्हा आपण भेटूया संध्याकाळी, सेलिब्रेशन तर होणारच आहे आणि आपल्या घरी पण पाहुणे येणार आहे रक्षाबंधनचे, आणि मग त्यांच्याशी पण भेट करूया, मस्त मस्त भेटूया पुन्हा.
Yeah.
हाय कर अभिज्ञा, हाय कर. ही बघा, ही माझ्या नंदेची मुलगी आहे, नेदरलँडवरून आलेली आहे. तर ती आपल्याला नेदरलँड डच भाषेमध्ये गुड मॉर्निंग बोलणार आहे. बोल अभिज्ञा. वा, किती छान बोलते अभिज्ञा. वा, हा
Goedemorgen. Goedemorgen.
तिथे सांग ना, त्यांना सांग ना.
Goedemorgen.
अजून डच मध्ये तुला काय काय येतं बोल ना.
No.
किती क्यूट क्यूट बेबी आहे ही अभिज्ञा, पण बघा ना ती कशी करते. बोलणार ना अभिज्ञा? ओके, मग बाय कर.
Bye bye.
हाय गाईज, तर मी पुढे कंटिन्यू करत आहे. आता मी आता जसं की तुम्हाला माहितीच आहे की मम्मीचा बड्डे आहे, तर मम्मी कधी पण असं एकदम जास्त सेलिब्रेशन झालं नाही आहे मम्मीच्या बड्डेला. मम्मीला असं थोडंफार असंच केक कट वगैरे केलेलं आवडतं. तर आपण रात्री केक कट करूया आणि काहीतरी बनणार पण आहे, तर ते मामी तुम्हाला दाखवेल डिनरसाठी आणि मग सेलिब्रेशन पण आपण रेकॉर्ड करू. हाय गाईज, तर आता संध्याकाळ झाली आहे आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे की मम्मीचा बड्डे आहे, तर ट्युशनची मुलं तिची आली आहेत आणि ते आता तिला विश विश करतच होते. तर मी विचार केला आपण ते रेकॉर्ड करूया. तर मी दाखवते तुम्हा सगळ्यांना कसं ते मम्मीला विश करतायत. अरे वा!
God bless you all for your lovely wishes and your love for me. Thank you so much.
तर मुलांनो, जसं की मिसचा बड्डे, तर दाखवा बरं तुम्हाला काय काय दिलं मिसनी. ओ my God, एक वस्तू तू सांग काय दिली?
चॉकलेट.
आणि तू सांग.
चोकोपाय.
और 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 क्या मिला? फ्रुटी. अरे वा! आणि मम्मी, तू हे त्यांना का दिलं? एवढी मज्जा मुलांची.
मी त्यांना प्रत्येक वर्षी देते. म्हणजे मला खूप आवडतं त्यांना हे सगळं देण्यासाठी. जेव्हा ते खुश होतात ना, आणि मी पण खूप खुश होते त्यामुळे.
बाय गाईज, आता तुम्ही एन्जॉय करा.
आज आहे ताईंचा बड्डे. बड्डेसाठी कोण कोण जमलेले आहे बघा सगळे. हाय करा. आता हा आता केक कटिंग होणार आहे आणि बड्डे सेलिब्रेशन चालू झालेलं आहे. तर तुम्ही पण आमच्यासोबत ताईंना विश करा.
नाही.
हा हा.
हा कर.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Tai. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday.